मित्रांनो, आपल्याच मागे बघू शकता तुफान वेगाचा बादशाह, म्हणजेच आपल्या रायगडमध्ये एकमेव असा नंदी ज्याने ट्रिपल हिंद केसरी एका वर्षामध्ये आणि तसेच महान भारत केसरीचा मान मिळवला आणि तसेच आत्तापर्यंत कित्येक सारे बिनजोड जिंकून वैभवदादा तसेच आनंददादा तारेकर यांचं नाव उंचावर नेलेलं आहे. आणि या कार्यामागे नक्कीच आपले अटीलदादा पण आहेत की ज्यांनी तेवढी छान अशी गाडी हाकलली आणि गुलाल मिळवून दिला. दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा ना आपलं. ओके. तर दादा, आत्तापर्यंत मी तुम्हाला जस्ट नावांना ओळखत होतो. एक दोन मैदानापूर्वी मी तुम्हाला बघितलं होतं पिसोरव्याच्या मैदानामध्ये पण आपली एक चांगली गाडी पळाली होती आणि एकदम तुफान वेगात पळाली होती. आता त्या दिवशी पण आपला एक मैदान झाला घाटावरती, बकासूर पण आपल्या पहिऱ्याला होता. कशी पळाली गाडी, कशी वाटली तुम्हाला?
गाडी चांगली पळाली नाही काय, गट सेमी फायनल थोडी कमी झाली आणि तास थोडी ओले होती वाज मध्ये मध्ये कमी झाली.
हम्म. हम्म. दादा, गटाला आणि सेमीला मस्त एकदम अंतरामध्ये पळाली, पण फायनलला म्हणजे अशी कुठेतरी चर्चा व्हायला लागली, कारण का कुठेतरी म्हणजे गाडी म्हणजे थोडीशी कमी पळाली.
गाडी
काय खास कारण म्हणजे काय तुम्हाला जाणवलं?
ती तास बारीक होती बाहेर.
ओके, तास बारीक होतं म्हणून थोडीशी अडकलली.
हां, आणि थोडी ओलवी ती मध्यभागी मग ओली ती होती, म्हणजे सगळ्या तासांना ओलं होतं.
हम्म. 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 दादा, मुंबई असो किंवा आपला तीन फेऱ्याचं मैदान असो, नेहमी तुम्हीच वादलला म्हणजे हे करता, म्हणजे असं काय आहे तुम्हाला वादलमध्ये आवडतं? म्हणजे तुमचं आणि वादलचं नातं एकदम जुळून आलेलं आहे.
घरच्या गतच आहे.
हम्म. मग तुमच्या हाताखाली कसं कसं काय पळतो?
ते आता कसं झालं, बैलच पहिल्यापासून मीच पळवतो आणि तो म्हणजे पहिल्यापासून जसं मी घाटावर आल्यापासून मीच बैल पळवतो, त्यामुळे पहिल्यापासून बैल चांगला पळतो मला आणि भेटतो मी बैल.
हम्म. हां. ओके.
हम्म.
म्हणजे आपण असं बोलतो ना की जेवढं म्हणजे बैल पळवतो ना त्याच्या मागे नेहमीच तुमचा हात असतो. दादा, जेव्हा तीन फेऱ्याच्या मैदानाला आपल्याला ना संपूर्ण म्हणजे 8 असतील, 10 गाड्या असतील ना, सगळ्या गाड्या बघून पळवायचं असतं, अशामध्ये तुमच्या डोक्यामध्ये काय चाललेलं असतं? कारण का आपण बिनजोडमध्ये बघतो ना फक्त 2च गाड्या असतात, आपल्याला काय पण करून समोरच्याला ओव्हरटेक करायचं असतं, पण इथे तुम्हाला लक्ष 10 गाड्यांवरती ठेवायचं असतं. कसं काय असतं मनामध्ये तुमच्या?
ती कसं गटाला कसं सात सात आठ आठ गाडी असते, त्यात मग ती गाडी बघून पळवून ती आपल्याला निकाल पहिल्यांदा घ्यायचा असतो, ती सगळं बघून ती पळावं.
हम्म. हां. कधीपासून गाडी आणताय दादा तुम्ही?
गाडी आता 2003 सालापासून बैल पळावतो.
हां. कसं काय या क्षेत्रामध्ये यायचं ठरवलं तुम्ही?
ती योगायोग आला म्हणून ती योगायोग आला आणि पहिल्यांदा म्हणजे ही कारणी म्हणजे तर मुंबईतच मी ड्रायव्हर झालो.
हां.
हम्म.
मग मुंबईला अगोदर कोणत्या कोणत्या गाडीवर बसायची, कोणाच्या गाडी असायची?
तसं मी गाडी ड्रायव्हर शिकलो बरं का, म्हणजे मांगरोळ गाव आहे का नाही इथं, हां, पप्पू शेटचे इथं लालचंद शेट पाटील, तिथं मी ड्रायव्हर तिथनं मग सुरुवात झाली.
हम्म. हां, मंगरूळ. हां हां.
मग तिथनं मोरबीला, नंतर मोरबीला, मग मोरबीहून मग सगळीकडे झाले ड्रायव्हर.
ओके. दादा, जास्त वेळ नाही घेत आहे. जसं आमचं आमचं नाव देखील या बैलामुळे होते, तसं पण तुमचं नाव या बैलामध्ये मुले होत चाललंय. कसं वाटतं या नंदींच्या मुले आपल्याला एवढं सगळं लोक ओळखतात?
म्हणजे बैलाने आपलं बी नाव झालं, म्हणजे मालकांचं झालं, माझं झालं, आमच्या जोडीदाराचं झालं आणि आमच्या गावाचं झालं.
हम्म.
त्यामुळे समाधान वाटते. काय झालं, बैलाने आम्हाला असं कधी रोष ठेवला नाही.
ओके. आजची गाडी पण आपली जमलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा असतील. मग आज काय अपेक्षा असतील तुम्हाला गाडी नंदींकडनं?
नाही का, आता बघू आता सगळ्याच याने गाडी कशी पळते काय.
ओके. दादा.
बघू, नाही काय अडचण.
दादा, जेव्हा जेव्हा बकासूर म्हणजे असतो ना पैऱ्याला बोला, तेव्हा आपल्यावर किती पण एक जबाबदारी असते, कारण का बकासूरची फॅन फॉलोईंग बघाल ना तर खूप जास्त आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पण असा थोडाफार दबाव होता का त्या दिवशी?
नाही, काय दबाव काय, आम्ही नेहमीच गाडी हाकलतो, मग आम्हाला काय दबाव बिबाव येत
काय नाही ना? <laughs> ओके. आणि बकासूरच्या पलाबद्दल काय बोलताय?
नाही. तो बी बैल पळणारा बैल आहे, काय अडचण नाही.
ओके. दादा, जास्त वेळ नाही घेत आहे, कारण का आता तुम्हाला पण जायचं आहे.
चल.
तर नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देईन. येणाऱ्या काळामध्ये ना असंच तुम्ही महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये आपलं नाव करावं. तर मित्रांनो, मगाशीच आपण बघितलं की आपला वादल पळायला जात होता, त्याच्यामुळे आपली थोडीशी मुलाखत बाकी राहिलेली. तर आपले आटील दादा ड्रायव्हर आहेत. तर दादा, काय बोलताय आजच्या शर्यतीबद्दल? एक वेगवान स्पीड लागला गाडीला.
गाडी चांगली पळाली, काय अडचण नाही. म्हणजे गाडी दोन्ही बैल चांगलीच पळाली.
हम्म.
आणि महत्त्वाची शर्यत म्हणजे आपलं आजचा महाराष्ट्र दिन दिवस आहे आणि सगळ्याच गोष्टीत म्हणजे आजचा दिवस आनंदाचा चांगलाच गेला.
नक्कीच आज मानाचं मैदान होतं आणि या मानाच्या मैदानाला आपल्याला गुलाल पण भेटला. दादा, नक्कीच जेव्हा जेव्हा वादलला बघतो ना, तुम्ही सोबत असता, म्हणजे वादलचं आणि तुमचं नाते कुठेतरी एक जुलत चाललेलं आहे.
आता स्टार्ट आहे का?
त्यांनी पण म्हणजे मालक पण तुमच्यावर एवढा विश्वास करता. काय बोलताय आज म्हणजे मालकासोबत तुमचं पण नाव होतं या नंदीच्या मुलं?
बैलामुळं माझं बी नाव होतं आणि मालकाचं बी नाव होतं.
हम्म.
आणि म्हणजे आमच्या सगळ्या ग्रुपचं किंवा मालकांचं माझं नाव बैलामुळं आज उज्ज्वल आहे.
बरोबर. हम्म.
त्यामुळं बैलाचं बी खूप आभार आहे.
ओके. दादा, मित्रांबद्दल काय बोलता? नेहमी तुमच्या सोबत असतात दादा.
तसे नेहमीच आमच्या पाठीशी असतात दोघं, अमर जाधव सोनगाव आमचे मित्र.
ओके. दादा, कुठे ना कुठेतरी ना तुमचं आणि सुट्टी मेकरचं तालमेल ना असं असायला लागतं, कारण का सुट्टी मेकरने एका सेकंद जरी लेट सोडला ना तरी पण गाडी लेट सुतावर पोहोचते. मग अशा वेळी सुट्टी मेकर कोण असतात आणि कसं काय तुम्ही?
आता आमच्याकडे घाटावर आमचे बंधुराज असतात आणि इकडं स्वतः मालक असतात.
हम्म.
म्हणजे इकडे असतात आमचे, पण आज काय बंधुराज आले नाहीत.
हम्म. दादा, आपला वादल घाटावरती येऊन पलतं आणि मुंबईमध्ये येऊन पलतं, पण बरेचसे नंदी आपण बघतो घाटावरती तीन फेऱ्याला एकदम टॉपचा स्पीड लावतात, पण मुंबईमध्ये आल्याच्या नंतर वातावरण सूट नाही होत, त्याच्यामुळे कुठेतरी कमी होतं. आज पण आपल्याला अशीच गाडी बघायला भेटली, पण अशा वेळी आपला वादल म्हणजे तिकडं पण सारखा स्पीड लावतो, इकडे पण लावतो. काय बोलतो वादलबद्दल?
तो बैल असा आहे की वरती बी पळतो आणि खालती बी बैल पळतो. म्हणजे हा दोन्हीकडे बैल पळतो, काय अडचण नाही.
नक्कीच.
बिनजोडला आता हे तुम्हाला बी माहिती आहे, बिनजोडला बी त्याचं नाव आहे.
हम्म. हम्म.
वरती बी बैल पळतो, काय अडचण नाही. दोन्हीकडे बैल पळतो.
दादा, मग अशा अशा वेळी ना कुठेतरी तुम्हाला पण जाणवत असेल का वरती, म्हणजे आता बघा काही बैल नाही पलत मुंबईला, पण हा आपला नंदी आहे ना दोन्हीकडे पलत आहे. मग इकडं तुम्हाला गाडी आणताना थोडंफार जास्त जोर लावायला लागतं का कसं असतं?
हम्म.
कारण का तुम्हाला संपूर्ण नॉलेज असतं या गोष्टीचं.
नाही, बिनजोडला तसं जास्ती जोर लावायला लागतो, कारण का दोनच गाड्या असते.
हम्म.
घाटावर कसं असतं, मधून म्हणजे चकारी असते 7-8, त्यात मग गाडीमधनं लागल्यावर थोडं फरक पडतो.
हम्म.
आणि हे बिनजोडला थोडं जास्त पळायला लागतं आणि जीव लावून पळायला लागतं दोन्ही बैलांना, तेव्हा बिनजोडची शर्यत होती.
ओके. हम्म. हम्म. दादा, कधीपासून तुम्ही या क्षेत्रात आहे?
मी तसं 2003 सालापासून मी ड्रायव्हर झालो.
दादा, ड्रायव्हर झाल्याच्या नंतर जेव्हा आपण मारता हाताला असं काय जाणवायचं का?
जाणत नाही काही असेच.
आता <laughs> आता संपूर्ण हाताचे आहेत ना पूर्ण असं कडक झालं असेल, कारण का ते संपूर्ण आता असे बरेच वेळा असं होतं का, म्हणजे त्रास होतो का तुम्हाला मारल्याच्या नंतर? कारण का अशा झिंझिन आहे ना असं काय?
तर मुंग्या येते ही बघा बोट झाली.
<laughs> नक्कीच मित्रांनो, म्हणजे हात कडक आणि हात जर हात एखाद्याच्या पाठीवर पडला ना जागेवर येऊ शकतो असं. म्हणजे ड्रायव्हरचं पण खूप सारी मेहनत असते. मित्रांनो, या क्षेत्रामध्ये ड्रायव्हरला म्हणजे नंदींना जेवढी किंमत आहे ना तेवढी ड्रायव्हरला पण द्यावं लागते, कारण का त्यांच्याशिवाय या बैलगाडा क्षेत्र कुठेतरी अधुरा आहे. तर नक्कीच असेच खूप सारे ड्रायव्हर आहेत ज्यांनी बैलगाडा क्षेत्राला सुवर्ण क्षण दिले, तर त्यातलेच एक आपले अटील दादा. खूप चांगलं वाटलं त्यांच्याशी बोलून. दादा, तुम्हाला भावी आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.
हा बरे.
हे फोटो काढ आमचा.